ज्या पुरुषावर आपण बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला आहे किंवा विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे, अशा पुरुषांसोबत आपण फिर्यादी ज्या विक्टीम असतात, ज्या पीडित महिला असतात, त्या फिरतील का बरं? गाड्यांमध्ये त्यांच्या साड्या घेणं, त्यांचे गिफ्ट्स घेणं, तक्रार दाखल केल्याच्या नंतर ह्या करतील का? एक साधा प्रश्न. याचं उत्तर का नाही. कारण बलात्कारासारख्या गोष्टी ह्या अतिशय हिंसक आणि स्त्रियांच्या मान, सन्मान, शरीर याच्यावर त्या हल्ला करणाऱ्या असतात. ज्या महिलांवर खरंच बलात्कार झालेला असतं त्या महिलांची काय अवस्था असते ना हे त्यांनाच माहीत असते, बरोबर की नाही? ज्या पुरुषांनी आपला विनयभंग केलेला असतो, ज्या पुरुषांनी आपली बदनामी केलेली असती, आपल्या विवेकाला, आपल्या विनयाला धक्का पोहोचवलेला असतो, आपल्या आत्मसन्मानाला धक्का पोहोचवलेला असतो, अशा पुरुषांच्या गाड्यांमध्ये आपण फिरू का? एक विक्टीम म्हणून, एक फिर्यादी म्हणून, एक पीडित म्हणून नाही ना. मग जर अशा फिर्यादी महिला, अशा ज्या स्वतःला पीडिता समजतात, अशा दाखवतात, अशा स्त्रिया जर त्या ज्यांच्यावर ते बलात्काराचे किंवा विनयभंगाचे गुन्हे दाखल केले अशा पुरुषांसोबत जर फिरत असतील आणि त्याच्यासाठी अख्खं रान उठवत असतील सोशल मीडियावर, अशा स्त्रियांना काय म्हणायचं? या स्त्रिया विनयभंगाच्या कलमांचं, बलात्काराच्या सारख्या घटनेचं, त्याच्या कलमांचं गैरवापर करतात की नाही? बरोबर की नाही? प्रश्न पडतात की नाही? दुसरी गोष्ट, ज्या महिलेनं आपल्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केलेला आहे, विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे, त्या महिलेसोबत एक आरोपी पुरुष फिरतील का? नाही ना. काय झालेलं असू शकतं याच्यामध्ये? अशा घटनांमध्ये एक तर ते प्रेमाचे संबंध असू शकतात. दुसरी गोष्ट, संबंधित व्यक्ती पुरुष समोरचा आपलं काही ऐकत नाही, त्याला आपल्या ह्याच्यात नियंत्रणात ठेवायचं म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला असू शकतो का? तिसरी गोष्ट, गुन्हा दाखल केल्याच्या नंतर मी ती केस मागं घेते, तुला त्याच्यातून सोडवते म्हणून त्याच्यासोबत सेटलमेंट केलेली असू शकते का? आणि म्हणून तो पुरुष त्या संबंधित महिलांसोबत फिरत असेल का? का हे फिर्यादी आणि आरोपी हे दोघे मिळून, हे तिघे मिळून जे कोणी असतील हे सगळे मिळून सोशल मीडियावर जाणीवपूर्वक असं वातावरण निर्माण करत असतील का व्ह्यूज आणि डॉलर कमवण्यासाठी? काय वाटतं तुम्हाला?
अशा लोकांसोबत, ह्या अशा लोकांची जे काही आम्हाला ओळख आहे किंवा मी ज्यांना अशा लोकांना ओळखतो त्यांच्याबद्दलच्या गोष्टी आहेत. तर कृपा करून जे कायद्याचा दुरुपयोग करत आहेत, बलात्कारासारख्या विनयभंगासारख्या कलमांचा दुरुपयोग करत आहेत, स्वतःचं वैयक्तिक आयुष्य चव्हाट्यावर आणत आहेत, स्वतः इच्छेनं त्या व्यक्तीसोबत झोपत असतील, संबंध ठेवत असतील आणि त्या कायद्याचा दुरुपयोग करून त्याच व्यक्तीला ब्लॅकमेल करत असतील किंवा तोच व्यक्ती त्या व्यक्तीसोबत मिळून इतर महिलांना त्रास देत असतील, तर अशा लोकांपासून सावध राहा. अशी लोक विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाहीत, पात्रतेचे नाहीत. हा माझा स्वतःचा जवळचा अनुभव आहे. ज्यांच्या कुणाकडे ह्या बाबतीतले पुरावे असतील ना, ते प्लीज प्रोव्हाइड करा. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांकडे प्रोव्हाइड करा, पाठवा ते, आम्हाला गरज आहे खरंच. आणि जी लोक हे अशा पद्धतीनं संबंध ठेवतात, रिलेशन ठेवतात आणि कायद्याचा दुरुपयोग करतात ना, अशा लोकांपासून सावध राहा. यांचा काहीही भरोसा नाही, ते कुणाचं कुटुंब उद्ध्वस्त करतील, कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त करतील. अशा लोकांपासून सावध राहा. Please be careful. Thank you.